नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या गाडीचा जो टायर आहे ना तो झालेला आहे पंक्चर, त्याच्यामध्ये खिळा लागला आहे. तर आज आपण आपल्या गाडीचा जो पंक्चर आहे तो या टायर पंक्चर किटने काढणार आहोत. तर ते मी तुम्हाला प्रोसेस जी आहे ती तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. आणि हा किट मी ऑनसुद्धा ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे ॲमेझॉन फ्लिपकार्टवरूनच. तर या ह्याच्यामध्ये काय काय मिळतं ते सुद्धा दाखवतो आणि आपला टायर कसा पंक्चर काढायचा हे सुद्धा दाखवतो. तर सध्या हा मागचा टायर असल्यामुळे हा आपल्याला पूर्ण बाहेर काढावा लागेल. हा ट्यूबलेस टायर आहे, तर हा आता सध्या खोलतोय. तर आता तुम्हाला मी किटमध्ये दाखवतो. ही अशा प्रकारची बॅग तुम्हाला मिळेल, दोनशे ते तीनशे रुपयाप्रमाणे तुम्हाला हा किट मिळून जाईल. म्हणजे त्याची वेगवेगळी रेंज असते, तुम्हाला कोणकोणते ह्याच्यामध्ये पार्ट आहेत किंवा कोणकोणतं सामान मिळते त्याच्यावर आधारित असतं. ही त्याची एक सोल्युशन ट्यूब आहे. त्यानंतर हे आहेत, हे बघा, हे पंक्चर लावण्यासाठी आहे, हे बघा अशा प्रकारचं. त्यानंतर हे होल नीट करण्यासाठी, म्हणजे त्याच्यामध्ये आपलं पंक्चर नीट लागू शकेल. आणि हे दोन त्याचे पंक्चरचे स्टिक आहेत, त्या दहा स्टिक आहेत त्याच्यात एकूण म्हणजे दहा पंक्चर आपण एका वेळी काढू शकतो. तर हा टायर आपला अशा प्रकारे बाहेर येत आहे. बघा, अशा प्रकारे बाहेर निघाला आहे. आता मी तुम्हाला दाखवतो पंक्चर कशा प्रकारे आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आणखीन भेटले ही पक्कड, खिळा वगैरे असेल तर काढण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये एक ब्लेडसुद्धा मिळालेलं होतं. तर आपला जो पंक्चर आहे हा कापण्यासाठी एक ब्लेडसुद्धा ह्याच्यात मिळालेला आहे. या पाच सहा गोष्टी आपल्याला ह्या पंक्चर किटमध्ये दोनशे ते अडीचशे किंवा तीनशे रुपयेप्रमाणे चांगल्या गोष्टी मिळून जातील. तर तुम्हीसुद्धा तुमच्या गाडीमध्ये ह्या अशा प्रकारचं पंक्चर किट नेहमी ठेवा. आता आपला टायर काढलेला आहे आणि आपल्या टायरला बघू शकता एक खिळा आहे. हा बघा, हा इथे खिळा लागलेला आहे बघा इथे. तर हा खिळा आपण काढणार आहोत आणि ह्याच्यामध्ये तो पंक्चर किटने आपण ह्याचा पंक्चरसुद्धा काढणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता हा आहे खिळा ह्याच्यामध्ये टायरमध्ये आपल्या घुसलेला आहे. तर आता ह्याच्यावर जर आपण पाणी मारलं ना, हे बघा थोडं थोडं हे बघा हवा लिकेजचे बबल्स, एअर बबल्स येत आहेत. तर आपल्याला आधी हा सर्वात आधी खिळा काढावा लागेल. खिळा काढण्यासाठी बघा स्क्रूड्रायव्हरने आपण काढू शकतो किंवा मग पक्कडने सुद्धा काढू शकतो. हा बघा, जसा जसा मी खिळा काढतोय तसा हवा बाहेर जायला लागेल. तर मित्रांनो हे बघा, ह्या ज्या पंक्चर स्टिक होत्या ना, हे बघा ह्या, तर त्या मी आता या आपल्या टूल्समध्ये लावलेल्या आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला ती बघा अशा प्रकारे टाकायची आहे आणि त्याच्यावरती ही लाल कलरची सोल्युशन ट्यूब जी आपल्याला मिळाली ही बघा, ही ती सोल्युशन टिप ट्यूब मी ह्याच्यावरती लावलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा दुसरा जो हे आहे, हा दुसरा टूल त्यांनी दिलेला आहे, त्याचं त्यांनी ज्यावेळी आपण तो खिळा काढू ना त्यानंतर हा त्याच्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये हा पंक्चर जायला जागा होईल आणि मग तो पंक्चर लावायचा आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो, तो खिळा काढतो आणि लगेच दाखवतो. ही पक्कडसुद्धा आपल्याला पक्कडने आपण तो खेचून काढू शकतो किंवा स्क्रूड्रायव्हरने सुद्धा काढू शकतो. काढ खेच.
तर मित्रांनो आपला जो पंक्चर आहे तो आता लावून झालेला आहे आणि हा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ना तो आपल्याला ब्लेडने कट करावा लागेल. तर अशा प्रकारे आपला जो पंक्चर आहे तो काढून झालेला आहे आणि आता लिकेज पण नाही आहे. पाणी जर याच्यावर मारलं तरीसुद्धा लिकेज होत नाही आहे. बघू शकता अजिबात त्याच्यामधनं पाणी वगैरे बाहेर येत नाही आहे. तर आता आपलं पंक्चर सक्सेसफुल झालेलं आहे. हे दोन तीन टूल्स आहेत, ते तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून घेऊन मागून तुम्ही घरच्या घरी पंक्चर काढू शकता. आता ह्याच्यामध्ये हवा भरावी लागेल, हवा कमी झालेली आहे, म्हणजे पूर्णच संपलेली आहे. आता हवा पहिले भरू ह्याच्यात आणि मग पुन्हा एकदा चेक करू की लिकेज आहे की नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ती जी स्टिक आहे ती ह्याच्यामध्ये लावून ह्याच्यामध्ये अशी डायरेक्ट दाबायची. थोडंसं जोरात दाबावे लागेल आपल्याला, कारण ह्याच्यामध्ये होल छोटा असतो त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जात नाही म्हणून. आणि मग त्यानंतर हे पुन्हा बाहेर खेचायचं, मग ही जी स्टिक आहे ती ह्याच्यामध्ये अटकून राहते. आणि अशा प्रकारे आहेत हे टूल्स आपल्याला आता उपयोगी आलेत. आता टायर लावतो आणि हवा मारतो आणि आजची जी व्हिडिओ आहे ती आता इथेच एंड करतो. छोटीशी इन्फॉर्मेशन टायर पंक्चरबद्दल मला तुम्हाला द्यायची होती. कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.